पाहतोय त्या सन्माननीय लोकनेत्या पंकजा ताईसाहेब आपल्याला संबोधित करतायत. आदरणीय ताईसाहेबांना विनंती आहे, आपण उपस्थितांना संबोधित करायचं आहे. थोडासा पुढे घ्या डायस, आपण थोडासा पुढे.
आज या दसरा मेळाव्याला तुम्ही ठरवून आलात की मला भाषण करू द्यायचं नाही काय? मला असं वाटतं बाकीचे जे वर काना कोपऱ्यात जे लोक आहेत, जे झाडावर चढलेत, त्या टावरवर चढलेत, त्या झाडावर टावरवर हे सगळे लोक स्वतः आलेले आहेत. मी तुम्हाला आणलं का? तुम्ही जर स्वतः आला असताल, तुम्ही जर स्वतः आला असताल आणि भगवान बाबाची आणि या डोंगराची अवलाद असताल तर तोंड बंद करा, तोंड बंद करा तुम्ही. आज माझ्या दसरा मेळाव्यामध्ये पूर्ण राज्यातून लोक येतात, दरवर्षी येतात, पण मागच्या वर्षीपासून असं हलक्या वागणारे लोक तुम्ही काय यायलात? तुम्हाला जर भगवान बाबांवर श्रद्धा आहे तर तुम्ही असे धिंगाणा करणारे लोक हे माझे असूच शकत नाही. आज माझ्यासाठी, माझ्या भगवान बाबांसाठी आणि गोपीनाथ मुंडे साहेबांचा वारसा जगण्यासाठी आलेल्या प्रत्येक माणसाचं मी अत्यंत हृदयातून स्वागत करते आणि भगवान बाबांनी सुरू केलेलं सीमोल्लंघन हे आज एवढ्या पुराच्या, अतिवृष्टीच्या, अत्यंत अडचणीच्या काळात देखील तुम्ही यशस्वी करून दाखवलंय. मी तुमचे मनापासून अभिनंदन करते, कारण सीमोल्लंघन ही एक परंपरा आहे, परंपरा. सीमोल्लंघन हा मेळावा नाही, आपला दसरा हा केवळ एक मेळावा नाही. डोंगर कपाऱ्यामध्ये कष्ट करणाऱ्या, ऊस तोडणाऱ्या, अत्यंत संघर्षाने उभे राहिलेल्या या साध्या साध्या फाटक्या माणसांचा हा कार्यक्रम आहे. मी भगवान बाबांच्या चरणी प्रार्थना करते, एवढ्या नदीमध्ये पूर आला असताना, गावागावामध्ये पाणी शिरलं असताना, लोकांचे घर आणि संसार वाहून गेले असताना देखील तुम्ही एवढ्या उन्हात, एवढ्या अडचणीत, एवढ्या लांब आलात. आलात की नाही बुलढाण्यावरून? आलात की नाही जळगाववरून? आलात की नाही वाशिमवरून? आलात की नाही नाशिकवरून? आलात की नाही नगरवरून, पाथर्डीवरून, केजवरून, आष्टी, पाटोदा, बीड, शिरूर, सर्व महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातून तुम्ही लोक आलेले आहात. भगवान बाबांना मुंडे साहेबांनी सिंदखेड राजावरून, बुलढाणावरून, देऊळगाव राजावरून मला आजच्या या परिस्थितीमध्ये एकच बोलायचंय, एकच. माझ्या अत्यंत महत्वाची ही परंपरा, सोन्यासारखे माणसं इथे आलेत, सोनं लुटण्यासाठी आलेत. एक एक माणूस इथलं एक एक सोन्याचं नाणं, नाणं खणकणार नाणं. ते सज्जनासारखे गरीबासारखे बसलेत, ते माझे शब्द ऐकण्यासाठी बसलेत. ते आहेत गोपीनाथ मुंडेचे आणि पंकजा मुंडेचे बहादर सैनिक. आणि हे धिंगाणा घालायला आलेले मला काही वाटत नाही. माझ्या घोषणा देऊन तुमचा विषयीचं माझं मत बदलणार नाही. विरासत में संघर्ष मिला है, विरासत में संघर्ष मिला है तो जिद भी मिली है लड़ने के. चाहे जो भी हो, चाहे जो भी हो, डटकर आगे बढ़ने की. बदलू खुद को मैं क्यों, मैं विचारों की अटल चोटी हूं, मैं गोपीनाथ मुंडे की बेटी हूं. आज
डेंगू मलेरिया की खतर।
पंकजा मुंडे यांच्या भाषणाला सुरुवात झालेली आहे. दरवर्षी राज्यभरातून लोक दसरा मेळाव्यासाठी येतात, अडचणी बाजूला ठेवून यंदाही तुम्ही आलात असं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय.
घरामध्ये सुखाचा घास सुद्धा माझ्या पोटामध्ये गेला नाही. पण एक मी या भागामध्ये बघितलं, या परिस्थितीमध्ये बघितलं की जाती पातीच्या आमच्यासारख्या पुढाऱ्यांनी केलेल्या सगळ्या साखळ्या, सगळे जोखड गळून पडले आणि माणूस माणसाच्या मदतीला धावून आला. दाखवा बरं तुमच्या बाजूच्या माणसाचा हात पकडा बरं, पकडा बरं, हात वर करा बरं, शेजारच्या माणसाचा हात पकडा बरं, पकडा बरं, सगळे हात वर करा. आपल्या शेजारच्या माणसाचा हात पकडा, पकडा. असा समाज आणि अशी साखळी घडवण्याची आवश्यकता आहे. असा नेता आपल्या सगळ्यांना आवश्यक आहे. माझ्या या लोकांचं दुःख बघून मला ज्या वेदना झाल्या त्या शब्दात मांडू शकणार नाही. पण देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री यांच्या वतीने आणि केंद्रात बसलेले आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या वतीने मी शब्द देते की या शेतकऱ्याला पूर्णपणे मदत करण्यासाठी सरकार त्यांच्या पाठीशी खंबखंबपणे उभं आहे.
कारण लोकांचं दुःख हेच तुम्ही वाटोळं केलं पोरांनो. कोणाची सुपारी घेऊन आलात मला माहित नाही. तुम्हाला शरम नाही, तुम्हाला शरम नाही, तुम्हाला शरम नाही. जी शरम गोपीनाथ मुंडेंच्या नजरेत होती ना कुणाचं वाईट झालं, ती शरम माझ्या नजरेत होती ना, ती तुमच्या दिसत नाही आहे मला. माझ्या घोषणा देण्याने तुम्ही पवित्र होणार नाहीत. तुम्ही कशासाठी आलायत हे मला कळलंय. जो माझा दसरा भगवान गडाचा होता तो सुद्धा माझ्याहून हिरावून घेतला. आता तुम्ही पण हा हिरावून घेण्यासाठी आलाय तसं वाटायला लागलं. कारण इतक्या वर्ष मी इथे भाषण केलं, पण असा बेशिस्तपणे कोणी वागलेलं नाही, कोणी वागलेलं नाही. तुम्ही तुमच्या शुद्धीवर नाही, असे माणसं मी सांभाळतच नाही. एवढ्या दुःखात, शेतकऱ्यांच्या दुःखात धावून जाताना मी त्यांना वचन देते की तुम्ही सर्वजण काही चिंता करू नका, कारण जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ, जब देखती हूँ भूखे बच्चे फटे हुए कपड़ों में माँ, गरीबी में तड़पता परिवार, मैं खून के आंसू रोती हूँ, मैं गोपीनाथ मुंडे के बेटे, मैं गोपीनाथ मुंडे के बेटे. मी आपल्या सर्वांना आज सांगते, नवदुर्गा 9 दिवस नवरात्र होतं का नाही? होतं का नाही? तुमच्या घरात नसल, कारण तुम्ही पथ्य पाळत नाहीत काही. आमच्या घरात आहेत, कांदा लसूण नाही, नॉनव्हेज नाही, बाकी तर नाहीच नाही. कारण तुम्ही काय ग्रहण करून आला असाल तर तुम्हाला कळणारच नाही मी काय म्हणालो. माझ्या 9 दिवस नवदुर्गेची आपण पूजा केली, 9 दिवस. या नवदुर्गेनी काय काय केलंय? चंड मुंड सारखे राक्षस न्यास्तो नाबूद केले, रक्तबीजासारखा राक्षस, महिषासुरासारखा राक्षस संपवून टाकला. आजच्या कलियुगामध्ये रक्तबीजासारखा राक्षस आता जन्माला आलाय आणि हा राक्षस शरीरात नाही, तुमच्या सगळ्यांच्या बुद्धीत जन्माला आलाय. एक रक्तबीजाच्या एका रक्ताच्या थेंबातून अनेक राक्षस होत होते, उभे राहत होते. तसं आता चुकीच्या बुद्धीतून, चुकीच्या तोंडातून, चुकीच्या निर्णयातून, चुकीच्या संदेशातून अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस, धर्मवादाचे राक्षस.
एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि ह्या जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस नेस्तो नाबूद करण्याची शक्ती दे. जेव्हा नदीला पूर आला, जेव्हा लोकांच्या घरात पाणी गेलं, मी पाहिलेलं आहे कधी कधी आपत्तीमध्ये इष्टापत्ती असते. एका गरीब माझ्या बौद्ध समाजाच्या माणसाच्या घरात पाणी आलं तर त्याच्यासाठी आमच्या बंजारा समाजाचा माणूस त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेला आहे. एका गरीब कैकाराच्या घरी पाणी गेलं तर आमच्या गावातले 12 बलुतेदार त्याच्यासाठी राशन घेऊन गेलेत, भांडे घेऊन गेलेत, त्यांना पांघरायला घोंगडी दिली, कंबळ दिलं, काय नाही केलं. आज मला जातीपातीच्या भिंती गळून पडताना दिसून खूप आनंद झालेला आहे आणि मला इच्छा आहे की भविष्यामध्ये जातींना एकत्र गुंतण्याचा धागा बनण्याचं काम हे आपल्याकडून झालं पाहिजे, हे आपल्याकडून झालं पाहिजे. आज भगवान बाबा काय म्हणायचे माहितीये का? काय म्हणायचे भगवान बाबा? 1 एकर रान विका पण शिका, म्हणायचे का नाही? तुम्ही शिकलेच वाटत नाही मला, तुम्ही शिकलेले वाटत नाहीत मला. 1 एकर रान विका पण शिका भगवान बाबा म्हणायचे. पंकजा गोपीनाथ मुंडे माझ्यावर प्रेम करणाऱ्या, मुंडे साहेबांवर प्रेम करणाऱ्या, भगवान बाबांवर खरी श्रद्धा बाळगणाऱ्या लोकांना मी आवाहन करत आहे की E E E E E E E दोन घास कमी खा पण स्वाभिमानाने.
पंकजा मुंडे या ठिकाणी भाषण करत असताना या आपत्तीमध्ये येणारी जी इष्ट आपत्ती असते असं म्हणत भाष्य केलेलं आहे आणि जातीपातीच्या धर्माच्या ज्या भिंती आहेत त्या गळून पडल्या असा उल्लेख केलेला आहे. काही इथे युवक आहेत, जे युवक इथे हुल्लडबाजी करण्याचा प्रयत्न करतायत, त्यांना उद्देशूनही काही भाष्य पंकजा मुंडे मध्ये मध्ये करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र त्याचबरोबरीनं धर्मवादाचे आणि जातीपातीचे राक्षस नेस्तनाबूत करण्याची शक्ती देवी मला दे असं भाष्यही त्यांनी यावेळेला केलेलं आहे.
झाले, मला अभिमान आहे तुमचा. मला विचारत होते लोक की दसरा मेळावा होणार आहे का, होणार आहे का? मी मला मेळावा तर मला माहित नाही, पण मी दर्शनाला जाणार आहे, ते पण भगवान बाबांच्या दर्शनाला मी जाणार आहे, सीमालंघनाला जाणार आहे. इथे हे स्टेज आणि माईकची व्यवस्था सोडली तर मी काहीही करत नाही. केवळ एका ट्विटरवर ट्विट टाकल्यानंतर अर्ध्या रात्रीतून या सावरगावला लाखोचा मेळावा झाला. ते खरे भगवान बाबांचे भक्त, ते खरे भगवान बाबांचा आदर्श, ते खरे भगवान बाबांच्या चरित्राचा आदर करतायत. अरे भगवान बाबांनी किती यातना भोगल्या, किती यातना भोगल्या ए भगवान बाबांनी, काही माहिती का तुम्हाला अक्कल? अरे स्वतःला खरं सिद्ध करण्यासाठी, स्वतःचं चारित्र्य सिद्ध करण्यासाठी स्वतःला असंख्य वेदना करून स्वतःचं अंग कापून टाकलं. त्या भगवान बाबाच्या समोर नतमस्तक झाल्याशिवाय राहायला नाही पाहिजे. त्यांनी माझ्या बाबांनी भगवान गडावर दसरा मेळाव्याला जायचे. माझे बाबा भगवान गडावर दसरा मेळाव्याला जात असताना एकदा मला भगवान गडाच्या पायथ्याशी मेळावा घ्यावा लागला आणि मग रात्रीतून मी इथे आले. 11 वर्ष अत्यंत अभिमान वाटेल अशी ही यात्रा होती. एखादा रेकॉर्ड मी मोडला तर पुढचा रेकॉर्ड तयार करण्यासाठी मी काम करत असते. आज मी आपल्या सगळ्यांना सांगते, भगवान बाबांचं जे करायचं होतं ते मी केलं. हे सावरगाव ओळखीतच नव्हतं, लोकांना माहीत नव्हतं. हे माझं सावरगाव, माझ्या भगवान बाबांचं जन्मगाव. इथे भगवान बाबांची इतकी सुंदर मोठी मूर्ती मी उभा केली. माझ्या एकटीने हे केलेलं नाही, माझ्या कार्यकर्त्यांनी हे केलेलं आहे. माझ्यावर, मुंडे साहेबांवर, भगवान बाबांवर श्रद्धा असणाऱ्यांनी हे केलंय. कुणाचा रुपया घेतला नाही, कुणाची टक्केवारी घेतली नाही, कुणाचा चहाची मिंदी नाही, पण हे भगवान बाबांचं आणि तिथे गोपीनाथ मुंडेंचं एवढं भव्य स्मारक उभं केलं. सरकारी मदतीतून हे झालेलं स्मारक नाही आहे, या ऊस तोडणाऱ्यांच्या घामातून तयार झालेलं हे स्मारक. या स्मारकावर मी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये एवढीच शपथ घेईन की मुंडे साहेबांनी जो मला वसा दिलाय, तो वारसा दिलाय, तो वसा आणि वारसा मी कधीही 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 खाली मान घालायला तुम्हाला लावणार नाही. सत्तेत बसले असेन किंवा विपक्षात असेन, सत्तेच्या खुर्चीवर नाही, सामान्य माणसाच्या अगदी जमिनीवर बसलेली असेल, सामान्य माणसाचं हित हे माझ्या मनापासून कधीही दूर जाणार नाही. पंकजा मुंडे गोपीनाथ मुंडेंचा वारसा चालवत असताना प्रत्येक जाती पातीच्या 18 पगड जातीच्या माणसासाठी लढणार आहे. काल आमचा बोराडे धनगर आरक्षणासाठी तिथे बसला, 2 दिवस तुमची बहीण तिथे त्याच्यासाठी बसून राहिली, त्याच्या तब्येतीची काळजी केली. गोपीनाथ मुंडे साहेबांनी मराठा आरक्षणाला समर्थन दिलं होतं, तेच आपणही मराठा आरक्षणाला समर्थन दिलंय. मराठा आरक्षणाला विरोध मुंडे साहेबांनी केला नाही, पण आमच्या लेकराच्या ताटातलं घेऊ नका एवढीच आम्ही विनंती केलेली आहे. माझ्या मंचावर उपस्थित असणाऱ्या निवडून आलेल्या माणसाच्या प्रचारासाठी गेले, त्याची कधी जात पाहिली नाही. जात पाहिली ती फक्त आणि फक्त माणसाची जात पाहिली. माणसाची जात पाहिली कारण मी शिकलेच नाहीये जात पाहणं, मी शिकलेच नाहीये भेदभाव करणं, कारण भगवान बाबांनी ते शिकवलं नाही, माझ्या बाबांनी ते देखील शिकवलं नाही. जात पात कहा मानी है मैंने, धर्म कहा है माना, इंसानियत ही मेरी मानव जात है, मानवता ही मेरा धर्म, यही दिखाना. म्हणून तोड़ना लोगों के बीच की दीवार ये मोटी मोटी, चाहती हूं मैं मुंडे साहब की बेटी हूं, मैं मुंडे साहब की बेटी. आपल्या सर्वांनी जे आलेले आहेत, वर्षानुवर्ष परंपरा राखली आहे, त्यांचे हात जोडून मी आभार मानते की तुम्ही देवासारखे आलात, संतांसारखे आलात, भगवान बाबांच्या रूपाने माझ्या समोर आलात. खरं सांगते, मी तुमचं दर्शन घेण्यासाठी आले. मला या सभेचा मोह नाही, या सभेवरून माझे विषय मांडण्याचा मोह नाही. माझा मोह एवढाच आहे की माझा समाज भुकेलेला आहे. महामानव बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधी आज त्यांची जयंती आहे. महात्मा गांधींना वंदन करते. महामानव बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा गांधींचा एक प्रसंग वाचनात आलाय, सत्य असावा असं गृहीत धरून सांगते की ते दोघं एका रूम मध्ये होते आणि महात्मा गांधी वेळेवर झोपले होते आणि बाबासाहेब आंबेडकर मात्र रात्रभर जागे होते. महामानव बाबासाहेब आंबेडकरांना महात्मा गांधींनी विचारलं, का रे बाबा, रात्रभर तुम्ही का नाही झोपला? त्यांनी सांगितलं, माझा समाज झोपला आहे म्हणून मला झोप येत नाही. तुमच्या डोळ्यामधले अश्रू बघून मला झोप येत नाही, तुमचा संघर्ष बनवून मला झोप येत नाही. माझ्या प्रीतमनी रेल्वे आणली बीड जिल्ह्यामध्ये आणि आता मी पाणी आणल्याशिवाय मला झोप येणार नाही. सत्ता हो या विपक्ष, मैंने सच हमेशा कहा है. सत्ता हो या विपक्ष, सच को सच मैंने कहा है. ताकत होकर भी सिर्फ सेवा ही दिखाया किया मजबूर जहां है. सत्ता हो या विपक्ष, सच को मैंने सच कहा है. ताकत होकर भी सिर्फ सेवा ही की है, जहां दिखा मजबूर जहां है. समाज मेरा भूखा है, मैं चैन से कहा सोती हूँ, मैं गोपीनाथ मुंडे की बेटी हूँ. आपल्या आलेल्या सर्व सज्जनांचे आभार, सर्व सोज्वळ लोकांचे आभार आणि आपल्या सर्वांना माझा मानाचा जय भगवान.
तर शेरोशायरी करत भाषण गाजवलेलं आहे पंकजा मुंडे यांनी.
उपस्थित असलेल्या सर्वांचे आभार व्यक्त केले जात आहेत.
मला कुठल्याही स्वरूपाच्या भाषणाचा सोस नाही असं म्हटलंय.
सन्माननीय आमदार मोनिकाताई राजळे यांचं आत्ताच या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत आहे.
तर दुसरीकडे आपण बघतोय नारायणगडावरती आता जरांगेंचा मेळावा आहे.
सर्वांचे आभार.